हर हर महादेव, जय महाराष्ट्र. बालनदीच्या तीरावर माझ्या देवाचं मंदिर, बालनदीच्या तीरावर माझ्या देवाचं मंदिर, माझ्या देवाचं मंदिर. नागमोडी दगड धोंड्याचा रस्ता, नागमोडी दगड धोंड्याचा रस्ता, झाडे सीताफळाची उभी जोडून या कर, झाडे सीताफळाची उभी जोडून या कर, झरे हसतात खळखळ, पक्षी गातात मधुर. बालनदीच्या तीरावर माझ्या देवाचं मंदिर, माझ्या देवाचं मंदिर. सातपुड्याच्या कुशीत ग्राम सुनगाव बसले सुंदर, सातपुड्याच्या कुशीत ग्राम सुनगाव बसले सुंदर, तिथे माझ्या बायगनबाचे स्थान आहे दिशा उत्तर, तिथे माझ्या बायगनबाचे स्थान आहे दिशा उत्तर. बालनदीच्या तीरावर माझ्या देवाचं मंदिर, माझ्या देवाचं मंदिर. लांब भाविकांच्या रांगा मुखी देवाचा गजर, लांब भाविकांच्या रांगा दे मुखी देवाचा गजर, घेऊन या धूप अंगारा आहे दिवस सोमवार, आहे दिवस सोमवार. बालनदीच्या तीरावर माझ्या देवाचं मंदिर, माझ्या देवाचं मंदिर. जमला बालगोपालांचा मेळा, जमला बालगोपालांचा मेळा, नाही आनंदाला पारावार. राखीतले रोडगे विशेष, वरून गरम गरम तुपाची धार, राखीतले रोडगे विशेष, वरून गरम गरम तुपाची धार. बाल नदीच्या तीरावर माझ्या देवाचं मंदिर, माझ्या देवाचं मंदिर. रामा करतो भाजी अन पका भाजतो रोडगे, रामा करतो भाजी अन पका भाजतो रोडके, उदराचे खडके कारवाया दूर. आहे बालगोविंदाचा प्रसाद, करा थोडा सबर, नका होऊ रे अधीर, नका होऊ रे अधीर. बाल नदीच्या तीरावर माझ्या देवाचं मंदिर, माझ्या देवाचं मंदिर. कविता कशी वाटली कमेंट करून सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला फॉलो करा.